रामकृष्ण हरी. आपण चालत आहोत यंदाची पंढरीची वारी आणि आता आपण आहोत पुण्यामध्ये भवानी पेठेत. ह्या सगळ्या जे पालख्या आहेत त्या आता विसावलेल्या आहेत. माऊली, कुठून आले आणि किती नंबरची दिंडी आपली?
आम्ही बारामती तालुक्यातून लाटे गावातून आलेलो आहोत आणि ही आईसाहेब महाराजांची दिंडी आहे.
आईसाहेब महाराजांची दिंडी आहे. साधारणतः किती वर्षाची ही परंपरा आहे?
ही आमची पंचवीस वर्षाची परंपरा आहे.
पंचवीस वर्षाची परंपरा आहे आणि काय आनंद होतो आज?
या आनंदामध्ये सर्व सुख आलो, सर्व अलंकारो, आनंदे निर्भय डोलत असो, या उक्तीप्रमाणे, जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे आनंदाचे डोहे आनंदाचे रंग, अशा पद्धतीने यामध्ये आनंद प्राप्त झालेला आहे.
आपण बघतो की आनंदाचे देही आनंद तरंग. खरं तर आनंद वारी म्हणजे निखळ एक आनंद, आनंदाचा हा सोहळा आहे आणि हाच आपण या वारीमध्ये अनुभवतो आहोत. आपण चालत आहोत यंदाची पंढरीची वारी, आपली वारी, आपली परंपरा. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.